चाटी गल्ली श्री शक्ती पूजा मंडळाच्या वतीनं साकारण्यात आलेल्या श्रीकृष्ण दहीहंडी अवतार या देखाव्याचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापुरातील चाटी गल्ली श्री शक्ती पूजा मंडळ व बहुद्देशीय संस्थेनं प्रतिवर्षाची आपली भव्य दिव्य देखावाची परंपरा अविरत कायम ठेवत यंदाच्या वर्षी श्रीकृष्ण दहीहंडी अवतार हा भव्य देखावा सादर केला असून बुधवारी सायंकाळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते या देखाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते शक्तिदेवीचं पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली. मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंडळाच्या विविध उपक्रमांचं मनापासून कौतुक करताना कृष्ण दहीहंडी अवतार देखाव्याचंही कौतुक केलं.
63 वर्षापासून चाटी गल्ली शक्ती महापूजा मंडळाच्या वतीनं देवीची सेवा करण्याचं काम सातत्यानं चालू आहे. या भागातील आपल्याला माहीत आहे की ज्या 63 वर्षापूर्वी पर्यंत माझ्या बघण्यात मी जेव्हापासून मोठा झालो तेव्हापासून मी प्रत्येक वर्षी इथं आरास बघायला. एक प्रकार सोलापूरमध्ये काही ठराविक देवीचे आरास बघण्यासारखे असतात, त्यातली ही आजची आपल्या चाटी गल्ली शक्ती मंडळाच्या वतीनं आज चांगले आरास केलेले जातात. या वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये कमी जागेमध्ये बसून त्यांनी चांगल्या प्रकारे आरास वेगळ्या विचाराचे आणि आपल्या धर्माच्या, आपल्या संस्कृतीचा एक वारसा या मंडळातर्फे चालवला जात आहे. अनेक कार्यक्रम एवढंच नाही तर वर्षभर अनेक कार्यक्रमही या मंडळाच्या वतीनं होत असतात.
आज सातत्याने 50 ते 60 वर्ष झालं हे मंडळ उपक्रम चालवत आहे. उद्घाटनमध्ये आज विजयकुमारजी देशमुख पाचव्यांदा उद्घाटन करत आहे. मंडळाला त्यांचं नेहमी सहकार्य असतो आणि मंडळाला कधीही कुठल्याही गोष्टीला कमी पडू दिलेलं नाही. विजयकुमार देशमुख मालक हे आमच्या घरचे आमदार असल्यासारखं आहे. सातत्याने त्यांनी आमचे पाठपुरावा करत असतात नेहमी.
यावेळी अशोक उपाध्ये, बसवराज एरटे, गुणशेखर तंबाके, आशिष दायमा, ट्रस्टी नंदकिशोर करवा, आनंद उजळंबे, आतिश देशेट्टी, बसवराज उजळंबे, विनीत उजळंबे, सौरभ शिरसी, सचिन तापडिया, हार्दिक गांधी, पवन पडियार, प्रमोद रणसुभे, केदार पिसे, सिद्धराम तंबाके, दत्ता रणसुभे, शिवशंकर तंबाके, ओंकार बिराजदार, दिनेश भुरभुरे, दीपक रणसुभे, निखिल रणसुभे, सनी कवठेकर, स्वप्नील उपाध्ये, अनुपम खंडेलवाल, सुदर्शन उजळंबे, अक्षय कळके, निखिल करवा, सुनील रणसुभे, सौरभ शिरसी आदींची उपस्थिती होती.